Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. बिलोली तालुक्यातील कासराळी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांच्या निवासस्थानी भाजप स्थापना दिवस साजरा करून भाजपाच्या झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. कासराळी या ठिकाणी सहा एप्रिल रोजी भाजप पक्ष स्थापना दिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाकडून राबविण्यात आलेल्या लाभार्थी संपर्क अभियान अंतर्गत माझा लाभार्थी माझा परिवार या कार्डाचे विमोचन करण्यात आले. तसेच मतदार यादीतील नावे वाचून दाखविण्यात आली आणि काही कार्यकर्त्यांना भाजपामध्ये प्रवेश देण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, भाजपा तालुका अध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर, समन्वय समितीचे माजी तालुका अध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते डॉक्टर के बी कासराळीकर, आबाराव संगनोड, माजी पोलीस पाटील गंगाराम चरकुलवार, सोमलिंग पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष संदीप पाटील रामपुरे, किसनराव मेहेत्रे, माजी सरपंच अरविंद ठक्करवाड, शेषराव लंके, अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष शेख युनुस, भाजपा शाखा प्रमुख माधव दंतापल्ले, शंकर गंगुलवार, मोमीन अफजल, मुन्ना लंके, मोतीराम इबितवार यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Dadarao Ingale, N T V news Marathi, Nanded.